तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला सर्व सदस्यांचा जर्नी व्हिडिओ बघायला मिळणार आहे आणि हा जर्नी व्हिडिओ बघायला मिळणार आहे शिव ठाकरे यांच्यासोबत. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये जेव्हा शिव ठाकरे घरामध्ये येणार तेव्हा सर्व सदस्यांचा तो कौतुक करणार आणि त्यांना सांगणार की हा सीझन फक्त तुमच्यामुळेच ब्लॉकबस्टर बनलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, प्रत्येक सदस्याला शिव ठाकरे मुंबईच्या एका मॉलमध्ये घेऊन जाणार आणि जेव्हा ते थिएटरमध्ये घेऊन जाणार तेव्हा सर्व सदस्य शॉक होणार की शिव ठाकरे असं काय करतोय की आम्हाला थिएटरमध्ये घेऊन जाणार आणि काय करणार. तर मित्रांनो, तेव्हा त्याला सांगण्यात येणार की थिएटरमध्ये तुम्हाला तुमचा जर्नी व्हिडिओ दाखवण्यात येणार आणि जेव्हा तो अभिजित सावंत याला थिएटरमध्ये घेऊन जाणार, अभिजित सावंत खूप जास्त रडणार, कारण की अभिजित सावंतचा जर्नी व्हिडिओ खूप जास्त इमोशनल होता आणि जेव्हा तो त्याच्या परिवाराला बघतो व्हिडिओमध्ये तेव्हा तो खूप जास्त इमोशनल होतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की सर्वात चांगला जर्नी व्हिडिओ कोणत्या सदस्याचा असेल, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.